रायगडमधून लोकसभेचे इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या उमेदवारीचा अर्ज दाखल करण्यासाठी आज इंडिया आघाडीकडून अलिबागच्या शेतकरी कामगार पक्षाच्या भवनातून सुरुवात झाली. यामध्ये शिवसेना नेते भास्कर जाधव, शेकापचे जयंत पाटील, माजी आमदार संजय कदम, पंडित पाटील, अनिल तटकरे हे देखील सामील झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून काँग्रेसचे नेते मधुकर ठाकूर यांच्या घरी यावेळी गीतेंनी सदिच्छा भेट देऊन उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मार्गस्थ झाले. याप्रसंगी त्यांच्यासमवेत इंडिया आघाडीतील सर्व घटक पक्षाचे नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने त्यांच्याबरोबर होते.
एक शेवटची सभा अलिबागमध्ये करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ती पाच तारखेला आहे, शेवटच्या दिवशी दुपारी तीन वाजता, पाच वाजता प्रचार थांबतो म्हणून. त्यापूर्वी शरद पवार साहेबांची एक सभा होणार आहे आणि आदित्य ठाकरेंची एक सभा होणार आहे.
सर, विरोधकांकडून सातत्याने असा प्रचार केला जातोय की अनंत गीते गेली पाच वर्षात कुठं दिसले नाहीत. महाडमध्ये महापूर आला, चिपळूणला महापूर आला, कोरोनाचं संकट आलं, निसर्ग चक्रीवादळ आलं. गीते साहेब आता पाच वर्षांनी निवडणूक आल्यावर उगवतात.
हसण्यापलीकडे मला या सगळ्याच गोष्टींची दखल घेण्याची आवश्यकता असं वाटत नाही. त्यांच्या या टीकेबद्दल मनापासून मी हसतोय आणि मला त्याचा आनंद होतो आहे.
तुमच्या प्रचार
नाही, आता काय शेवटी ते राजकीय नेते आहेत, त्यांचा स्वतंत्र पक्ष आहे, त्यामुळे जो काही निर्णय त्यांना घ्यायचा आहे, भूमिका घ्यायची आहे, त्याला तो घेण्याचा त्यांना अधिकार आहे आणि त्यामुळे त्यांच्या त्या भूमिकेवर चर्चा करण्याची गरज आहे असं मला वाटत नाही आहे.